आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत सिस्पे व इन्फिनिटी बिकॉन मध्ये गुंतवणूक केलेल्यांची आजच्या मेळाव्यास प्रचंड गर्दी. हा लढा आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जाऊ शकतो, राजेंद्र म्हस्के यांचं मत. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा येथे सिस्पे व इन्फिनिटी बिकॉन सारख्या पोर्टलमध्ये स्थानिक एजंटामार्फत गुंतवणूक केलेले आणि हे पोर्टल बंद झाल्यानं गुंतवणूकदार सध्या संकटात सापडले असून या सर्वांचे पैसे परत मिळवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के यांनी श्रीगोंदा तहसील समोर दोन दिवस आमरण उपोषण केलं होतं. एवढ्यावर न थांबता म्हस्के यांनी श्रीगोंदा येथे गुंतवणूकदारांचा मेळावा आयोजित केला होता. याच गुंतवणूकदारांनी आज मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी गुंतवणूकदारांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर ला बोलताना सांगितलं.
महादेव धोंडीबा दरेकर, गाव हिरडगाव. पण दुकानदाराकडे मी दीड लाख रुपये टाकलेले, तो नुसता फरे हाणतोय, देतो आता आणि देतो मग. मी त्याला म्हणलं, अरे माझी परिस्थिती काय आहे तुला माहिती आहे सगळी, तरी तो नुसता फरे हाणतोय मला. मग काय करावं त्याला, मग काय नाही. दीड लाख रुपये टाकलेले ते पुरवलं असेल ते द्याय ना तू, नुसता थापा हाणतोय, नुसता फरे हाणतोय सारखा. बरं आपल्याला कोणी आधार नाही, कोणाचा काय नाही. जमीन होती ती बी भावांनी लाटली, तो गुंठा बी राहिला नाही आपल्या नावावर. आता अपेक्षा आपल्याला फक्त पैसे मिळत म्हणून अशी अपेक्षा आहे आपल्याला फक्त. बायांच्या मजुरीतून जाऊन कांदा काढायला पैसे हे केले, जमा केले आणि ते दीड लाख रुपये शिशपी टाकले. एजंट नुसतं मर्या सांगतोय, देतो आता आणि देतो मग, आता चालू झाले मग चालू झाले, हे रॉल मारला आणि हे केला, तसं थापा आणतोय.
अंबादास बापूराव दरेकर, सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक, राहणार हिरडगाव, तालुका श्रीगोंदा.
आमच्या गावामध्ये दोन तीन वर्षापासून सिस्पी एजंट येडे घालीत आहेत. या सिस्पीवाल्यांनी घरना घर चाळून आमच्या गावातून माझ्या माहितीप्रमाणे शंभर ते दीडशे कोटी रुपये या सिस्पीमध्ये गोळा केले. अजून कुणालाही पैसे परत दिलेले नाहीत. त्यांचं सांगणं असं होतं, हे पैसे तुम्ही तसेच ठेवा आणि त्या पैशा व्याजावर तुम्हाला व्याज मिळेल. म्हणून आमच्या सर्वसामान्य जनतेने कुणीही पैसे काढलेले नाहीत. माझ्या माहितीप्रमाणे दीडशे कोटी रुपये अख्ख्या हिरडगावामधलेच दीडशे कोटी रुपये या सिस्पीमध्ये गुंतलेले आहेत. हे सर्वसामान्याचे पैसे आहेत. काही महिलांनी कांद्याची रोपं लावून कांदा काटून त्याचे पैसे जमा केलेले, काही महिलांनी स्वतःचे दागिने बँकेत गहाण ठेवले आणि ते पैसे आणून या ठिकाणी सिस्पीत गुंतवले. काही ठिकाणी काही माणसांनी स्वतःची जमीन विकली आणि जमीन विकून हा जादा परतावा मिळतो म्हणून या ठिकाणी पैसे गुंतवले. पण लोकांचा भ्रमनिरास झाला, लोक फसले गेलेत. आम्ही लोकांना ओरडून सांगत होतो की अरे बाबांनो, तुम्ही हे खोटे, इथं असं कसं नका, ऐकलं नाही. आणि आज लोक प्रत्येक तळतळते, त्यांना वाईट वाटतं, परंतु भीती बी वाटते. काय भीती वाटती? जर आपण यांची नावं सांगितली तर उद्या हे आपल्याला पकडतील, आपल्याला त्रास देतील. पण माझं जर असं म्हणणं आहे, हे एजंट गावातले पंचवीस आहेत, पण फसलेले लोक अडीचशे आहेत. या अडीचशे लोकांनी त्या पंचवीस लोकांना धरावं आणि सरळ त्यांच्याकडून पैसे मागून घ्यावं. जर नाही पैसे दिले तुमच्या जमिनीचे लिलाव करा, पण आमचे गोरगरीब जनतेचे पैसे द्या. ह्या प्रकारची भूमिका प्रत्येक या ज्यांचे पैसे गुंतलेत त्यांनी घेतली पाहिजे. आणि त्या निमित्ताने या आंदोलनासाठी लढवय्या नेते राजेंद्र आबा म्हस्के, माजी सर माजी उपसर सरपंच चांदगाव यांनी हा लढा पुकारलेला आहे. त्यांना आपण सर्वांनी साथ करावी आणि आपले पैसे परत मिळवण्यासाठी एकजुटीने सर्वांनी मिळून हा लढा द्यावा, तरच आपले पैसे मिळतील. आणि हे पैसे मिळवण्यासाठी तुम्ही सर्वजण आमच्याबरोबर असले तर शंभर टक्के आम्ही तुमचे पैसे मिळवून देऊ, अशा प्रकारची खात्री आम्हाला आहे. परंतु सर्वांनी एकजुटीने हा लढा लढला पाहिजे, अशा प्रकारची प्रामाणिक इच्छा आमच्या लोकांची आहे.
आज या ठिकाणी राजेंद्र आबा म्हस्के यांनी गेल्या वीस दिवसापासून जे सिस्पेमध्ये लोकांनी ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे आणि लोक सगळे फसलेले आहेत, त्या संदर्भामध्ये त्यांनी उपोषण करून लढा देण्याचे काम केलेलं आहे. आज लोकांना बोलावून सगळ्यांना मेळावा तयार केलेला आहे. मेळाव्यासाठी सगळे लोक हजर झालेले आहेत. मी सर्वांना म्हणजे लोकांना विनंती करतो आणि सगळ्या गावातले लोक असतील, तालुक्यातले लोक असतील, जिल्ह्यातले लोक असतील, सगळ्यांना विनंती करतो की या सिस्पेमध्ये ज्यांची गुंतवणूक झालेली आहे, कोणी रोख स्वरूपात केलेली असेल, कोणी सिस ऑनलाईन केलेले असतील, कोणी बँकेमार्फत कुठं कागदपत्र रोख दिले असेल, यांनी सगळ्यांनी त्याचे कागदपत्र काढावेत आणि त्याचे ते कागदपत्र आमच्याकडे जमा करावेत. हा लढा संपूर्ण जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आपण लढा तयार करणार आहोत. आबाच्या पाठीमागे राहून सगळ्यांनी ह्या लढ्यासाठी सगळ्यांनी सहभागी व्हा. गोरगरीब जनतेचे पैसे गुंतलेले आहेत, तर गोरगरीब जनतेला पैसा मिळाला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. त्या भूमिकेसाठी आम्ही आबांच्या पाठीमागे सतत पाठीमागे उभा राहू.
टाकळी कडेवळी श्रीगोंदा तालुका. माझे नाव संतोष विठ्ठल जगताप. मला एजंट लोकांनी पैसे टाकण्यासाठी फुल फोर्स केला. पाच वर्षापूर्वी मी टाकले नाही, पण शेवटच्या टप्प्यामध्ये माझ्या मुलाने सांगितले की पैसे टाका. मी म्हटलं नको टाकू अरे, हे पैसे टाकणं आपल्याला कधी फायदेशीर ठरणार नाही. तर त्याने पण ते पैसे टाकायला लावले. माझ्याकडे पैसे नसताना मी एल आय सी बंद करून इकडे पैसे टाकण्याचा प्रयत्न केला आणि ते पैसे काढून आणले. माझे एल आय सीमध्ये पैसे गुंतले आणि तिकडले इकडे टाकले. आता पैसे मिळणं मुश्किल आहे. सिस्पे कंपनी, या कंपनीमध्ये पैसे टाकले गेले. नितीन पाचपुते यांच्या मार्फत टाकले गेले. कारण हे पैसे पंधरा वर्षापासून नोकरी करून हे पैसे टाकले. हे जवळ दोन लाख रुपये आहेत आपले.
आज श्रीगोंदा शहरामध्ये सिस्पे इन्फिनिटी बिकॉन या कंपनीच्या फसवणुकीच्या बाबत जो काय आपण धरणे आंदोलन गेल्या आठ दिवसापासून राजेंद्र आबा करतात, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले सर्व गुंतवणूकदार. खरं तर हे जाणून बुजून फार मोठं संकट आपल्या तालुक्यामध्ये गोरगरिबाला आलंय. माझ्या मुलांनी खताची गाडी आणतो म्हणून दोन लाख रुपये घेतले आणि गपचीप या इन्फिनिटीला भरले. खरं तर आम्ही इन्फिनिटीला दोन लाख भरले, पंक्तीला बसलो तर आमची बुंदी संपली, आम्हाला काहीच भेटलं नाही, आम्ही शेवटचे लाभार्थी. तर माझी ह्या कंपनीला विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी ह्या इन्फिनिटी कंपनी मला इन्व्हेस्टमेंट करावं म्हणून लोकाला लोकाला सांगितलं, गोड बोललो, त्यांना विश्वासात घेतलं, त्या सर्व एजंटची एक मिटिंग घ्यावी. एजंट लोकांनी त्या कंपनीचे डायरेक्टर संघ आपल्या कॉन्टॅक्ट करून द्यावा आणि सर्व माणसांनी इन्फिनिटीच्या विरोधामध्ये चांगला दावा दाखल करण्यासाठी सरकारला आम्ही नक्की भाग पाडू. सरकारने देखील या गोष्टीमध्ये लक्ष घालावं, कारण बऱ्याच लोकांनी काही जमिनी घाण ठेवल्यात, कोणी सोनं मोडले, कोणी एफडी तोडल्या, हे तोडून पैसे या ठिकाणी आज गुंतलेले आहेत. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की सरकारने याच्यामध्ये लक्ष घालून सर्व लाभार्थ्यांचे कमीत कमी मुद्दल तरी देण्यात यावी. तर हे जर नाही झालं तर उद्याच्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू आणि सरकारला यांच्यावर कारवाई करण्यासाठी भाग पाडू.
मी अनिल अनिल चोपडा, मी नगरवरून आलो आहे. तर हे जे इन्फिनिटी सिस्पे ट्रेड्समध्ये जे पैसे लावायला सांगितले ते माझ्या मुलाने लावलेले होते आणि हे सगळं फसवणुकीचा प्रकार आहे. तर बरेच लोक ह्याच्यामध्ये गोरगरीब असो सगळे लोकांनी सगळ्या लोकांना यांनी फसवलेलं आहे. तर माझा राजेंद्र म्हस्के साहेब आबा यांना पूर्ण पाठिंबा याच्यासाठी आपण ते बोलवतील तेव्हाही याला मी तयार आहे.
या लढ्यातील कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट एस आर साके म्हणाले,
नमस्कार, मी ॲडव्होकेट एस आर साके, अहिल्यानगर जिल्हा न्यायालय. आज आम्ही येथे शेत सगळ्या गुंतवणूकदारांचा एक मेळावा बोलवला. लोकनेते आबासाहेब म्हस्के यांनी सध्या या मेळाव्याचं आयोजन केलंय. या आमच्याकडे काही सुप्यावरनं लोक येत आहेत, काही पारनेरकडनं लोक येत आहेत. यामध्ये एक महत्वाचं सगळ्या गुंतवणूकदारांना माझं असं सांगणं राहील का जोपर्यंत तुम्ही संघटित होणार नाहीत तोपर्यंत या कंपन्या तुमचे पैसे तुम्हाला परत देणार नाहीत. तुम्ही देत असलेल्या ज्या फिर्यादी आहेत त्या फिर्यादी खूप बारकाईने आणि व्यवस्थितरित्या दाखल होणं गरजेचं आहे, कारण उद्याला त्या कोर्टात पण टिकल्या पाहिजे. तुमच्या तुमच्या पद्धतीने छोटे छोटे ग्रुप स्थापन करून आमच्याशीच संपर्क करा असं आमचं म्हणणं नाही, पण तुम्ही सांघिकरित्या ह्या गोष्टीचा योग्यरित्या पाठपुरावा करा.
आणि संयुक्तिकरित्या ज्यावेळेस आपली एखादी एफ आय आर दाखल होणार आहे या एका कंपनीच्या विरोधात किंवा बऱ्याचशा कंपन्यांच्या विरोधात, त्यावेळेस राज्य शासन त्याची योग्य ती दखल घेऊन त्यामध्ये एखाद्या तपास यंत्रणेची नेमणूक करून सध्याचं जे प्रकरण आहे ते ओपन होऊन त्याच्यामध्ये योग्यरित्या तपासून तुमचे पैसे परत कसे आणायचे याची व्यवस्था लावली जाणार आहे. आता तुमचे पैसे कुठे इन्व्हेस्टेड आहेत हे आज मी तिला कोणीच सांगू शकत नाही. या कंपन्यांनी तुमचे पैसे कुठे गुंतवलेले आहेत आणि ते माघारी आणण्यासाठी आपल्याला राज्य यंत्रणेचा वापर करावा लागणार आहे का राष्ट्रीय पातळीवरच्या कोणत्या यंत्रणेचा वापर करावा लागणार आहे, हे गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर आणि ह्यामध्ये योग्य तो समितीकडनं तपास झाल्यानंतरच उघड होणार आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांनी संघटित होऊन पुढे येणं गरजेचं आहे. तुम्हाला भीती असेल का बाबा आमच्याकडे पैसे एवढे कुठून आले, आम्ही कसे सांगणार, प्रत्येकाची जमापुंजी असते. तुमच्याकडे कुठून तुम्ही आजपर्यंत सेव्हिंग केलेले पैसे असू शकतात किंवा एक्स वाय झेड काय असू शकतं. त्याच्यामुळे तुम्ही त्या गोष्टींची चिंता करू नका का मी दहा लोकांचे पैसे घेऊन दिलेत म्हणून आता मी कशी एफ आय आर द्यायची, अजिबात नाही. तुम्ही त्या कंपनीमधले एम्प्लॉय होते. त्याचं उदाहरण मी एक असं देईल, एखादी पतसंस्था जर बुडाली तर तिथल्या क्लार्कवर, तिथल्या शिपायावरती गुन्हा नसतो दाखल होत. त्या पतसंस्थेचा जो संचालक मंडळ आहे, जे अध्यक्ष आहेत आणि जी बॉडी आहे त्यांच्यावर तो गुन्हा दाखल होत असतो. त्याचप्रमाणे याच्यामध्ये देखील तुम्ही गुंतवणूकदार असताना एम्प्लॉय जरी असले तरी तुम्ही एफ आय आर देण्यासाठी पूर्णपणे लायबल आहात. त्याच्यामध्ये तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही. तुमच्या मनामधले समज गैरसमज दूर करण्यासाठीच आम्ही आजचा हा मेळावा भरवलेला आहे. त्यामुळे तुम्ही कुठलेही संभ्रम तुमच्या मनात असतील तर लोकनेते आबा मस्के यांच्याशी संपर्क करा किंवा खाजगीमध्ये माझा नंबर मी इथं आज दिलेला आहे, मला फोन लावा आणि याचा पाठपुरावा व्यवस्थित करून पोलीस स्टेशनमध्ये हजर राहून आमच्या उपस्थितीमध्ये, आमच्या गायडन्समध्ये ती योग्यरित्या फिर्याद दाखल करून घ्या. धन्यवाद.
आजच्या लढ्यातील प्रमुख व सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के यांनी आपली पुढील दिशा काय असेल याबद्दल दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर बरोबर वार्ता केली.
आज या ठिकाणी आपण ह्या आर्थिक फसवणुकीचा लढा हा दुसरा टप्पा आहे. अर्ज भरून घेण्यासाठी आपण लोकांना आव्हान केलं होतं. मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी आलेत, त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. आतापर्यंत सुमारे पाचशे फॉर्म तरी जवळपास माझ्याकडं उपलब्ध आहेत. त्याची अमाऊंट काय आता मी आता कलेक्ट करून सांगू शकत नाही आणि ही सुरुवात आहे. आता या ठिकाणी आपण हा पुढचा लढा, कायदेशीर सल्ला आता त्या ठिकाणी आपल्याला मुलाखत कोथिंबीर साहेबांनी दिली, कायदेशीर लढा घेऊन ही लढाई लढायची तयारी आहे. पण हा विषय हा आंतरराष्ट्रीय गुन्ह्यापर्यंत जाऊ शकतो. ह्याच्यात आज अनेक लोकांनी त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही तुम्हाला पैसे द्यायला तयार आहोत, पण पैसे डॉलरमध्ये मिळतील. डॉलरमध्ये पैसे गेले म्हणजे आंतरराष्ट्रीय गुन्ह्याकडे गेलेला विषय आहे. ह्यात हवालाचा विषय येऊ शकतो, ह्याच्यात अतिरेकाचा विषय येऊ शकतो आणि त्याच्यामुळे हा प्रकरण फार भयान आहे. याला या ठिकाणी केंद्रीय यंत्रणा ह्याच्यामध्ये आता उतरल्याशिवाय पर्याय नाही. त्याशिवाय गोरगरीब जनतेला न्याय मिळणार नाही. आणि सगळ्यात मोठं, या मंडळींनी, संचालक मंडळांनी वेगळ्या वेगळ्या कंपन्या स्थापन केल्या, त्या कंपन्याची परवानगी जी लागते ते सीबी, ह्या सीबीनी ह्या परवानग्या यांना कधी दिल्या, कशा दिल्या आणि दिल्या नाहीत सीबीनी, तर मग सीबीने डोळे झाकपणा का केला? का सीबीचे काही लोक ह्याच्याशी संलग्न आहेत का, हे या ठिकाणी शोधण्याची गरज आहे. आतापर्यंत अनेक या ठिकाणी लोक त्यांना अंतर्गत लोक मदत करणारे आहेत, मग ते त्यांचे एजंट असतील, या ठिकाणचे दलाल असतील, काही वकील मंडळी असेल, काही अधिकारी असतील, काही म्हणजे लोकप्रतिनिधी आहेत, हे त्यांना आतून मदत करतात. ह्या सगळ्यांचा चेहरा उद्याच्याला पुढे आणल्याशिवाय आपल्याला पर्याय राहणार नाही. आणि हे सगळे लोक ज्यावेळेस दिसतील, समोर येण्याची शक्यता असेल, ते आंतरराष्ट्रीय विषय आल्यामुळं हा विषय नुसता श्रीगोंद्याचा नाही, हा राज्याचा नाही, हा ह्या देशाचा, देशाच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी लवकरच मी दिल्लीला जाणार आहे आणि त्या विषयात मला ज्याच्या संग मुलाखत करते, ज्याला जो विषय मांडायचा त्यांच्या परत विषय मांडून देणार आहे. पण एकच सांगतो की गोरगरिबाचे पैसे निश्चितपणानं परत मिळेपर्यंत आपण थांबणार नाहीत. थोडा वेळ लागणार आहे, पण न्याय निश्चितपणानं त्या ठिकाणी मिळवणार आहे आणि न्याय मिळवण्यासाठी तुमच्या सगळ्याची गरज आहे आणि तुम्ही असंच सगळ्यांनी सहकार्य करावं. हा लढा सगळ्या पद्धतीने लढला जाणार आहे, रस्त्यावर लढला जाणार आहे, कायदेशीर लढला जाणार आहे, सरकार दरबार लढला जाणार आहे आणि याच्या माध्यमातून लोकांना कसे पैसे मिळतील आणि पहिले प्राधान्य जे सर्वसामान्य माणसं आहेत, कोंबड्या, मिरची, कांदा हे सगळं विकून टिकून कष्ट करून ज्यांनी पैसे गुंतवलेत त्यांना अगोदर पैसे, ज्यांची लय मोठे आकडे आहेत, ते श्रीमंत आहेत, त्यांना आपण पाठीमागं त्यांचे सुद्धा पैसे मिळवायचे, पण त्यांना पाठीमागं ठेवून त्या ठिकाणी आपण ते पैसे कसे मिळते याच्यासाठी मला प्रयत्न करायचा आहे. आणि आजची ही दुसरी मीटिंग आहे, उद्याचं काय ठरणार आहे ते मी निश्चितपणाने तुम्हाला दोन दिवसात लाईव्ह येऊन सांगेल.
सिस्पे व इन्फिनिटी बिकॉन यामध्ये सर्व स्तरातील व विविध ठिकाणच्या गुंतवणूकदारांनी हवालदिल न होता सावध राहून या लढ्यास साथ द्यावी, नक्की सर्वांना न्याय देऊ अशी भूमिका व आवाहन राजेंद्र म्हस्के यांनी यावेळी केलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.